सकाळ सकाळ ती किती बी धिंगाणा करल, काय बी करल, आपलं काम लय डेंजर। नवऱ्यानं जाऊन मिस्त्रीला बी आणलं आणि दुसरं पत्र ठोकणार बी मिस्त्री आणलं। हे बघा काम आपलं होत आलं। तिला तिकडं भाऊजी गेला ते असं वडत वडत घेऊन आमचं इथं काम चालू आहे। तिला काय वाटलं चालू कामावून मिस्त्री लावल मी मी आ, तू काय बी कर, किती बी बोंबल, आम्ही एकदा ठरवलं ना काम करणार करणारच। तुला भीतो काय आम्ही मिस्त्रीला एवढं साबण
मिस्त्री हलाय नाही बरं का आता अजिबात.
तुमच्याकडे बघून आलोय का नाही तर अजिबात येणार नव्हता.
आता आता जाऊ ना राव, मी चटणी करा गेलो खाली तोपर्यंत तुम्ही राव असलं ते का करा.
तुम्ही नव्हता तर लय गोंधळ झाला. तुमच्या बोल तुमच्या शब्दा खातीर आलो खरं तर.
बर बर आता जाऊ ना, मग झालं राव तुम्ही मला माझ्या अंगावर काळजा
तुम्ही इथं थांबा, तुम्ही हलू नका कुठे.
आमचं दाबाला मिस्त्री गेलं म्हणून
माझं राव नुसतं ही झालं. मिस्त्री गेलं म्हणलं तर अवघड झालं राव म्हणलं.
तुम्ही थांबायला लागेल इथं पण.
भाऊजीचा फोन आला, मिस्त्री गेलं।
मी मी आता हलत नाही, चटणी पॅकिंग ही सगळं करून आलोय.
तुम्ही गेला का लय गाणं
नाही नाही मी आता हलत नाही अजिबात. तुम्ही फक्त हलू नका, इथनं मदत करा आणि कना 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 होऊ द्या.
करा करा करा, मी दोघात दगड टाकले ते मोरचं फाउंडेशन करत आणले लगेच। पटा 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 माल द्यायचा तिला। सकाळ
तुमच्यामुळे राव काय रे मला पळापळ लय झाली राव. अहो मला फोन तर करायचा, हल्लं मिस्त्री बी चाललोय म्हणून राव.
काय लय राडा सकाळी झाला, काय तुम्हाला सांगू.
म्हणलं करते थोडंफार तर चालू भाऊजी ऐकलं।
अहो तो अहो तुम्हाला मी काल सांगितले राव, तो माझ्यासाठी जरा कळ काढा जरा. आबा नव्हतं का इथं?
आबाला रे, आबाला एकट्याला नाही रे.
आबा तुम्हाला माहित नाही गुळगुळ करताय।
काय अवघड झाले राव.
आबाच काय कधी नाही.
तिला वाटलं तर पळवून गेले, आता कुठला मिस्त्री येतोय म्हणाव. आ
लांब गेल तुम्ही, दोन अडीच किलोमीटर गेलतो मोहर काय.
आता ये म्हणा वाढ तो हेच हेच करून नीट.
आता भाऊजी कसं येऊ देते, भाऊजीला सांगते की ते येऊ द्यात नसू द्यात। ते मिस्त्री बी आज काम करते, मिस्त्रीला पटापटा काम करा म्हणा।
हम्म
आणि काय बोलते जर आलं तर पडून असलं ठोका म्हणा।
हा मिस्त्री आज सगळं ओके केलं इथं. आज मी चटणी टाकून हे सगळं ओके तुम्हाला सांगतो.
पाट्या कुठे आहे मालाच्या? इकडे तुला दरवाजा दरवाजा बंद करा इकडं।
मिस्त्री आज तुम्हाला सगळ्याच आणलं इथं, ओके ओके मध्ये झालं पाहिजे हे कार्यक्रम सगळा. हालू नका ना तुम्ही हालचाल अजून ते आल्यावर
मला चटणी बनवायची तरी ती आली.
सगळं काम आज मी आता हालत नाही, सगळं सकाळचं काम करून आलो या. ही सगळी इकडचं बी मिस्त्री घेऊन आलोय, ती बी मिस्त्री घेऊन आलोय, सगळं सगळं बघा आज टोटल काम चालू आहे. सगळी इथनं गे आली ती. आबा गेले मसराकडे, शेरड राहू दे म्हणलं, वाड्यात राहू दे म्हणलं, काय होत नाही. तासा दोन तासान झटपट पटापट पटापट करून घ्यायची नुसतं.
ती मिस्त्री ठेवून लावले
मिस्त्री हे हलणार आहे बघा, हे दगा बेगाड घालतील, जाम करायच्या हे ठोका चांगलं, चार पाच क्रो जरा जास्त मारा.
मिस्त्री राव तुम्हाला मी काल सांगू सर, तुम्ही राव हल्ला म्हणले ना अवघड झालं राव.
मालक मिस्त्री आलं नाही तो. होय वा,
आ
काय करता लय टक्कर
यांचं मालक मिस्त्री मागच्या वेळेस पळवून लावलं, आलं नाही तर ते तेवढं आपण देवाला गेलो करून गेलेलं.
ती गेलं मिस्त्री दुसरं. अगं आपल्या आपल्याकडे लय मोठी यंत्रणा आहे,
तुम्हाला लावली त्यांनी,
घाबरून घाबरले काय मिस्त्री?
फोन करूच तर माणसं येते ती.
लावली त्यांनी.
एक गेलं तर काय होय मिस्त्री,
मिस्त्री पक्क घाबरले.
हा एक गेलं तर काय, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही आता. मी हाय आता काम हलूच तर दिवसभर हलत नाही. आज ह्याचा पिट्टाच भरायचा, पुन्हा भरायचा आतलं का निवांत होईना. ही भरायचं राहिले सगळं आता, ही भरायला हाय असं आत झोपायचं काय होईना. हे असं हाय असं चूल काढली नाही शेवटी बघा हिनं, आज चूल अजिबात काढली नाही हिनं. भरायचं जर राहिलं पण निवारा पाहिजे मिस्त्री का नाही हो.
निवारा पाहिजे.
हाय असं का आत झोपायचं होईना आपलं कसं तर, पण निवारा पाहिजे महत्वाचा.
वाऱ्या काय दोघांचा निवारा पाहिजे.
मग काय वारं थोडं येते का सांगा बरं. अहो ही कोथरीन मांजरन तोंड घालायला लागली अनातनं सगळ्या.
माझ्या मिस्त्रीला म्हणलं खाट्याला द्या चुटका आमच्या दोन,
हा चुटका द्यायला लागतोय ती.
ती म्हणते ते खाटून दोन देतो.
आणि आतल्या मिस्त्री आतल्या आतल्या ह्याला आपले चुटकेच नाही का बिल्डिंगचं आणलं ती बारक बारक आपले हे आत नाही आहे का, हुक करून द्या जरा आम्हाला कपडे बिपडे अडकवायला. खेळ बिळ आहे का तुमच्याकडं? आयला सळ बिळ नाही का एखादी? आयला तुकडा नाही का एखादा?
तुकडा नाही का
आई रे लोखंडाचा तुकडा बघा, एल्डिंग मारून कशाच का लोखंडाचा तुकडा मारून घ्या. आपलं अडकवाय झालं म्हणजे झालं की
उलटीच येत आहे का
काम कना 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 चालू ठेवा मिस्त्री.
मिस्त्रीला? माल शिल्लक ठेवलाय
दमान झालं लय भरू नका अंगावर सांगते सगळ्या.
नाही सर.
पुन्हा थोड्या वेळानं आबा बिन येते मसरी थोडं हिंडवून आण म्हणलं त्याला.
शर्ट पुन्हा आणायची बाटकात ना सोडून
हा एक जणच गोतायचं शरीरा मसराला, मसर बांधायची पुन्हा शरीर न्यायची कुणी जरा, अशी सिस्टीम करायची.
बरोबर नाही ना. आपण म्हणतो भाऊजी बायको आहे म्हणून जरा दांडगाव करते, बायको तर नाही.
नाही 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 ती काय पहिल्यापासून
भाऊजी लय गुळगुळ करते आपल्याला उलट तर नमती, पण त्या भाऊजीला नमत नाही ती.
ती मला मी नाही तुला गपची ब हे करते तुला ब
ती बी मी गरीब होती तेव्हा नव्हती मला भेद, आता जरा मी तिच्यासारखं वागायला लागले मला भ्यायला लागली जरा.
हा तिला बी हा तिला दुमतीच करायची, सुट्टी द्यायची नाही, उचलूनच आपट तिला.
तिला काय वाटलं पहिल्यांदा ती पत्र ठोकणारी कशी ती अंगल मारायला आल्यावर कशी पळवून लावली तशी यांना बी लावी आहे का नाही?
दोन भाकरी जास्त खा म्हणतोय खात नाही, एवढे एवढे निमतळा खाते.
कमी खाऊ द्या पण मी ऐकत नसते तिला. तिला काय स्वतःला समजते शानी. नेली भाऊजीला वालगाडत मसर बी हाणते तर तिला बी ओढत नेते तिकडे.
चटणी मला मोहरा ऑर्डरी आल्या त्या करायची अजून नवी.
उद्या होती चटणी, एक दिवस ऑर्डर उशीर जाऊ दे, ही काम महत्वाचं आहे.
हम्म तर एखाद्या ऑर्डरला जरा उशीर झाला तर बरं का कळ काढा, कारण मला निवारा नाही बघा राहायला इथं. उघड्यावर तुम्ही बघता आमचे किती हाल चालले ते. आणि इथं डोक्याने करा ते करा, त्यांना अजून ताणून लावते इथं मी.
मग काय
हा
मिस्त्री कसलं भारी आहे त्याच्या आईला. प्रत्येक ह्याच्यात मिस्त्री असं मिस्त्री अजिबात भेटत नाही कुठं. सांगोलवरनं मिस्त्री इथं येते म्हणजे लोटवडील चेष्टा का चाळीस किलोमीटर वरनं.
काम होईल आज म्हणून आम्ही मुक्कामी ठेवून गेलो ना, माणूस नाही तर पळवून लावती म्हणजे काय म्हणावं तिला.
मग हिला वाटलं, हिला काय वाटलं आता ही गेली जोडीनं खाली म्हणल्यानंतर आता आपलंच काम आहे सगळं.
नवऱ्यावर दादागिरी मीच करील आहे का.
हा या हिसाबात गेली का ती.
दरवाजा चांगला कडीबिडीचा करा.
कसं का असं आपलं चार पत्राचं निवारा महत्वाचा आहे. ऊन वारा पाऊस माणूस बसेल तर आपल्या या पत्र्याच्या आळ गरम व्हायला लागलं तर जाया झाडाबिडाखाली.
खिडकी जाऊ द्या मरू द्या, खिडकी पशी काय पण कुत्र्या ह्याच्यापासून तर वाचत आपलं साहेब.
का करा केलं खिडकी केलं का शिरायचं वाढण जा जाया जोडून ही पत्र सगळं
आता हे मिस्त्री आहे तर काही सांदी संधी राहिलं का खालनं, हे काय तर माल बिल टाकून.
ही भरून घ्याय सगळं. इकडून माल लावून ओके करून टाकाय सगळं.
हम्म हे उभा आहे तर मला वाटलं आडवच पत्र करणार आहे ते.
नाही ना उभं असते हे उभं मारले त्यांनी.
होय चांगलं केलंय त्यांचं. मालक मिस्त्री असतं म्हणजे ते नियोजन लय भारी करतात
ती ये ना ती कालव्याला करून.
ते. त्यांच्याच त्यांच्या हाताखाली शिकलेली पोर आहे ती वय ही.
मग काय
द्यायला कशाला घेते ती कशाला ते आत बाहेर टाकले त्यांची ती लागतंय ती घेते ती.
मिस्त्री काय दगाड बिगाड व्यवस्थित बघ.
आपल्याला ते तोंडाचं कळत नाही एवढं काय. मी टाकलं आणि मग ते माझा काढते आणि दुसरा ती टाकते मग माल तेवढा पुरवायचं काम करायला.
मग काय
इकडे मागणं बी बघा काय असं केलंय. मशीन चालू काय घ्यायची?
हा
दरवाजाचा अंगार कापायला लागला का आता?
दरवाजा चांगला करा बरं का,
मस्त आम्ही दरवाजा केलाय पण सग सगळी माणसं मातायचा केलाय दरवाजा, कुठलं बी असू द्या.
एक नंबर दरवाजा करा चांगला. हा खाट खाट जातोय अर्थ, एवढा मोठा दरवाजा केलाय.
ते ध्यानाने तेवढं खाटला चुटका मारणार राहून जायला आमचं.
हा
मागच्या वेळेस आलतं तेव्हा आम्ही नव्हतो इथं.
उभा राहू नको, उभा राहू पाणी ही कर मला, मला काय हे कर जरा माल थोडा थोडा कर.
पुन्हा अजून आटारतय व तिथं दिलाय पाट्यात शिलकत आहे.